बाबरच्या हातामध्ये पंजाब आल्यानंतर आता पंजाब आला म्हणजे आता दिल्ली काही दूर नाही, बरोबर. एक लोधी तर बाबरच्या आधिपत्याखाली आला आता. मग आता बाबर पंजाब हातामध्ये काबीज केला, बाबरचा डोळा आता आग्रा दिल्ली जी आहे त्याच्यावर डोळा आहे. आणि त्याच टायमिंगला दिल्लीमध्ये हे इब्राहिम लोधी गादीवर बसलेला आहे. मग इब्राहिम लोधी गादीवर बसला असता आता ह्या दोघांमध्ये संघर्ष अटळ आहे. अटळ म्हणजे संघर्ष होणार म्हणजे होणारच, बरोबर. कारण बाबरला साम्राज्याचा विस्तार करायचा आहे आणि विस्तार करताना त्याच्यामध्ये आता ह्या दोघांमध्ये संघर्ष तर होणारच. मग अशामध्ये बाबर काय करतात, आता पंजाब कब्जा केल्यानंतर दिल्लीकडे कूच करतं, बरोबर. दिल्लीकडे कूच केल्यानंतर बाबर दिल्लीकडे कूच केल्यानंतर बाबर आणि इब्राहिम हे दोन्हीही पानिपत नावाच्या ठिकाणी भेटतात. कुठं? पानिपत नावाच्या ठिकाणी. मग आता पानिपतमध्ये काय होतं, इतिहासातली पानिपतचं पहिलं युद्ध आता ह्या ठिकाणी होणार आहे. इतिहासामधलं पानिपतमध्ये एकूण 3 युद्ध झालेत. पहिलं 1526ला बाबर वर्सेस इब्राहिम लोधी, या युद्धामध्ये मुघल साम्राज्याची भारतामध्ये स्थापना झाली. आणि दुसरं पानिपतचं युद्ध झालं 1556ला अकबरचा बैरम खान वर्सेस हेमू, ह्याच्यामध्ये दुसरं पानिपतचं युद्ध झालं. आणि ह्या युद्धामध्ये भारतामध्ये मुघलांची स्थिती भक्कम झाली. आणि तिसरं पानिपतचं युद्ध 1761ला झालं, अहमद शाह अब्दाली वर्सेस मराठा. आणि ह्या तिसऱ्या पानिपतच्या युद्धात मराठ्यांचा पराभव झाला, परंतु अब्दाली भारतात न राहता अब्दाली परत गेला आणि काही काळानंतर परत मराठे शक्तिशाली झाले. हे असे भारतामध्ये एकूण 3 पानिपतचे युद्ध झालेले आहेत. हे तीनही तुमच्या लक्षामध्ये असावे तारखासहित. हां, तर आता हे बघा, पानिपतमध्ये काय होतं, दोन्हीही पानिपतमध्ये भेटतात, पण आता बाबर कसे आहे, कुशल प्रशासक आहे, म्हणजे टेक्निक आहे त्याच्याकडे. आता फॉर एक्झाम्पल हे पानिपत आहे, बाबर काय करतं, बाबरच्या अगोदर आता जो इब्राहिम लोधी आलेला आहे, इब्राहिम लोधीच्या फौजेमध्ये जवळपास 1 लाख पायदळ सेना आहे, म्हणजे पैदल सेना जो असते 1 लाख पैदल सेना आहे आणि जवळपास 1000 हत्ती दळ आहे, म्हणजे हत्तीवर बसून जे वार करणारे असतात ते. परंतु बाबरकड ह्याच्या अर्ध्यातली अर्धी देखील फौज नाही. किती? ह्याच्यातल्या अर्ध्यातली अर्धी देखील फौज बाबरकड नाही. मग आता हे बघा, बाबर काय करतं, ह्या मुठ्ठीभर सैन्याचेच 2 भाग करतं. एक भाग ठेवतो शहरामध्ये आणि एक भाग जो आहे त्या एक भागाच्या अवतीभोवती काय करतं, खंदन खणतं आणि त्या खंदनावर पालापाचोळा टाकतं. म्हणजे शिकार करताना आपण कसं करतो, एखादी खड्डा खणतो, वर पालापाचोळा टाकतो, शिकारीनंतर ते ऑटोमॅटिक प्राणी काय तर धावता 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 काय करतं त्याच्यामध्ये पडतं. मग तसंच हे बाबर ह्या ठिकाणी ह्याचा वापर करतो आणि सोबत गोळा बारूद वगैरे जे आहे विस्फोटक, ते पण असं गोल प्रोटेक्शनमध्ये ठेवतो. मग ह्या गोष्टी इब्राहिम लोधीला अजिबात माहितीच नाही. भारतामध्ये गोळा आणि बारूद ह्यांच्याबद्दल माहिती होती बाबरच्या अगोदर पण, परंतु त्यांना वापर कसा करायचा हे माहिती नव्हतं. प्रथमतः भारतामध्ये गोळा बारूद वापर करणारा हा बाबर आहे. भारतीय लोकांना माहिती होतं, परंतु यूज कसं करतं हे त्यांना माहिती नव्हतं. ह्याचा यूज भारतात बाबरनं केला आणि त्याच्याच त्या आधारावर बाबरनं भारतामध्ये हे युद्ध जिंकलेले आहे. मग आता ही सेना आपली इब्राहिमची सेना काय करते रे, डायरेक्ट असा प्रवेश करते. प्रवेश केला, हे बघा तिनं डायरेक्ट असा अवतीभोवती शहर आहे, ह्या शहरामध्ये बाबरची दुसरी सेना आहे, बरोबर. दुसरी सेना म्हणजे त्याचे दोन सेनेचे भाग केले होते त्यांनी. मग इब्राहिमची सेना इथल्या सेनेकडे गेल्यानंतर बाबरचं काय होतं, आता ही जी दुसरीकडली सेना आहे ही गोल येते. हे बघा, हे आता मध्ये ही जी पट्टा आहे ती इब्राहिम आहे, मधला त्याच्यामधला पट्टा ती बाबरी आहे, बाबरी सेना. त्या बाबरी सेनेला आता इब्राहिम लोधी जो आहे त्याची सेना नेऊन घेरलेला आहे आणि त्या इब्राहिम लोधीच्या पाठीमागे आता परत बाबरी सेना आलेली आहे. मग आता काय होतं, ही इथली जी सेना आहे मध्यभागीची ती काय करते, समोरून गोळा आणि बारूद ह्यांचा अटॅक करते इब्राहिम लोधीवर. हे बघा, हे अटॅक चालू झाला आहे समोरून आणि पाठीमागून इकडची सेना तीर, हे जे आहेत काय म्हणतात त्याला आपण बाण, बाणाच्या साह्यातून हे पुढून अटॅक कशाच्या माध्यमातून व्हायला लागला, गोळा बारुदाच्या माध्यमातून. आणि पाठीमागून अटॅक कशाच्या माध्यमातून व्हायला लागला, बाण आणि पाठीमागून दुसरी सेना येऊन वार करणं. मग अशामध्ये ह्या इब्राहिम लोधीची एवढी लाखो जरी फौज असेल तर लाखो फौजाचा काय होतं या ठिकाणी. हे बघा, जी आता इब्राहिम लोधीची सेना आहे त्या इब्राहिम लोधीच्या सेनेवर दोन्हीकडून अटॅक चालू आहे. म्हणजे ही सेना आता मागं अटॅक करायला बघती का पुढं अटॅक करायला बघती, बरोबर. कारण इकडं अटॅक करायचं म्हणलं तर इकडून गोळा बारूद यायला, इकडं अटॅक करायचं म्हणलं तर इकडून बाण यायला. अशामध्ये एवढी लाखो फौज, संख्याबळ काही महत्त्वाचं नाही. इथं तरी लक्षात घ्या, जीवनामध्ये तुम्ही MPSC UPSC परीक्षा देणार आहेत, त्या ठिकाणी 5 लाख 10 लाख फॉर्म असणार आहेत. मग त्या संख्याबळाकडे तुम्हाला अजिबात लक्ष द्यायचं नाही, तुम्हाला लक्ष तुमच्या बुद्धीवर द्यायचं आहे. आता इथं कसं आहे, इथलं उदाहरण बघा ना, लाखो सेना आहे इब्राहिम लोधीकड, बाबरकड त्याच्या अर्ध्यातली अर्धी देखील सेना नाही, परंतु फक्त बुद्धीच्या जोरावर बाबर ह्या ठिकाणी पानिपतचं जे युद्ध आहे कधी झालं हे 20 एप्रिल 1526ला या पानिपतच्या युद्धामध्ये बाबरनं इब्राहिम लोधीचा पराभव केला आणि जी दिल्ली आग्रा प्रदेश आहे ती आता पूर्णतः बाबरच्या नियंत्रणाखाली आलं. पण बाबरच्या नियंत्रणाखाली आल्यानंतर हे राणा संघाच्या मनामध्ये काय होतं, बाबर येईल, अटॅक करेल आणि परत रिटर्न जाईल. परंतु बाबरनं तसं केलेलं नाही. बाबर आला, अटॅक केला, पानिपतमध्ये हरवलं 1526ला. इब्राहिम लोधीची एकदम बेकार परिस्थितीमध्ये हार झाली आणि पूर्ण इब्राहिम लोधीचं जे साम्राज्य होतं त्याच्यावर आता ऑटोमॅटिक बाबरचं साम्राज्य स्थापित झालं. पण ज्यावेळेस बाबरच्या हातामध्ये इब्राहिम लोधीचा खजिना लागतो, खजिना म्हणजे संपत्ती जी आहे ती लागते, त्यावेळेस बाबरच्या मनामध्ये आता काय येतं की बाबा आपण आजपर्यंत जेवढी गरिबीमध्ये काढले काबूलमध्ये, काबूल म्हणजे बाबरची गरिबी आहे, गरीब माणूस आहे तो आता सध्या. हे पानिपत युद्ध जिंकण्याच्या पूर्वी बाबर गरीब माणूस आहे. बाबर काय विचार करतो, ही खजिना बघून आणि खजिना हातात आल्यावर ही जी काबूलमध्ये आपण गरिबी काढली, आता अशी गरिबी माझ्या वाट्याला नको रे बाबा म्हणतो. आणि आता मला परत जायचं नाही काबूलला, आता मला कुठं राहायचं आहे, इथंच राहायचं म्हणतो. आणि मग आता इथं बाबर राहिल्यानंतर परत हे बघा, पंजाब जिंकल्यानंतर बाबरचा आणि इब्राहिम लोधीचा संघर्ष अटळ होता, म्हणजे संघर्ष होणारच होता. मग आता बाबर भारतातच राहिला म्हणजे आता राणा संघाचा आणि बाबरचा संघर्ष पण अटळच आहे. 1526ला बाबरनं मुघल साम्राज्य जे आहे त्याची स्थापना तर केली पानिपतच्या युद्धाच्या माध्यमातून, आणि त्याच्यात एक विस्तार म्हणून 1526ला भारतात अजून एक दुसरी महत्त्वाची लढाई झाली बाबरची, ते म्हणजे खानवाचं युद्ध. खानवाची लढाई. हे जे खानवाचं युद्ध झालेलं आहे ते बाबर आणि राणा संघाच्या दोघांमध्ये झालेलं आहे. ह्या खानवाच्या युद्धामध्ये जे बाबरनं स्ट्रॅटर्जी वापरलेली होती पानिपतला, सेम स्ट्रॅटर्जी बाबर खानवाच्या युद्धामध्ये वापरतो. आणि त्याच स्ट्रॅटर्जीच्या जोरावर बाबर काय करतो, राणा संघासोबत युद्ध जिंकतो. आणि युद्ध जिंकल्यानंतर म्हणजे हे बघा, आता ज्या वेळेस बाबरचं राणा संघासोबत युद्ध असतं त्यावेळेस त्याची सेना जी आहे थोडी थकलेली असते, कारण इथं युद्ध केले त्यानं, इथं युद्ध करून आणि परत काबूलपासून भारतामध्ये येण्याचा त्यांची प्रवास केलेला त्यांनी. आता सेना किती थकलेली असेल विचार करा, कंटिन्युअसली तिकडून आली, आक्रमण करता आली आणि काबूलून नंतर पंजाब मिळवला, पंजाब मिळवल्यानंतर परत त्यांनी नंतर भारतावर पानिपतमध्ये आलं, तिथं परत युद्ध केलं. म्हणजे ही बाबरची सेना ह्यांना आराम मिळालेलाच नाही, ही सेना थकलेली होती. तरी अशा टायमिंगला आपल्या सेनेमध्ये काहीतरी आता मोटिवेशन पाहिजे. आता आपल्याला कसं, आपण काहीतरी अभ्यासामध्ये मन जर आपलं रमत नसेल तर काहीतरी मोटिवेशन लगेच बघतो आपण, व्हिडिओ कुठल्या अधिकाऱ्याचे असेल, कशाचे असेल. तसं आता बाबर काय करतं, आपल्याला युद्ध तर जिंकायचे राणा संघासोबत, परंतु सेना आपली थोडी थकलेली आहे. मग अशा टायमामध्ये बाबर धर्मयुद्ध पुकारतो. काय? धर्मयुद्ध पुकारतो. धर्मयुद्ध म्हणजे एका साईडला आहे इस्लाम आणि एका साईडला आहे हिंदू राजपूत. बाबर काय म्हणतात, आता हे धर्माचं युद्ध आहे, जिहाद आहे.
आणि त्याच्यावर मग सैन्यामध्ये थोडं परत आता साहजिकच आहे, बाहेरून आलेली सेना आहे, आपल्या धर्माच्या विरुद्ध दुसरी सेना आहे, त्यांचा पराभव करायचाच आहे आता. मग अशा टायमिंगमध्ये खानवाचं युद्ध होतं 1527ला आणि ह्या युद्धामध्ये बाबर युद्ध जिंकतो आणि स्वतःला नंतर गाजी ही पदवी धारण करतो. आता गाजी म्हणजे काय, मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं बघा, तुर्काचा आपण अभ्यास करत होतो का, की गाजी म्हणजे अशी सेना, कोणती सेना रे, एकतर धर्माचं अनुपालन पण करणारे आणि गरज पडल्यास धर्माचं संरक्षण करण्यासाठी सेना म्हणून काम करणारे. हे अनियमित सैनिक होतं. गाजी सैनिक जे आपण मागे बघितलं ते अनियमित सैनिक होतं. मग ह्यांचा गुजारा कसा व्हायचा रे, दुश्मनच्या प्रदेशामधून जे काही संपत्ती आहे तिचं लूटमार करायचं आणि त्याच्यावर आपला उदरनिर्वाह करायचा. आता बाबर राणा संगाला हरवतो आणि स्वतःला गाजी ही उपाधी धारण करतो. आता ही जी बाबर आहे, हा बाबर एकतर कडक शिस्तीचा होता, कडक शिस्तीचा होता, परंतु त्याच्या सैन्यामध्ये बाबरबाबत खूप आदर होता, खूप आदर. कारण इथं सिराजुद्दौला नाही, मीर कासिम मीर जाफर सारखे लोक फुटायला, इथं बाबर आहे. बाबरनं इतका बाबरच्या बाबतीत सैनिकाच्या आणि अमीराच्या मनामध्ये आदर का होता, तर त्याची एक स्टोरी होती की ज्यावेळेस काबूलहून सेना परत येत होती त्यावेळेस हिवाळा होता आणि उंच उंच बर्फाचं काय झालेलं होतं, बर्फ पसरलेला होता उंच उंचपर्यंत. मग अशा वेळेस हे बर्फ वाट करण्यासाठी घोड्याचे पूर्ण पाय जायचे त्याच्यात. मग ते रोखण्यासाठी सैनिकाला काय करावं लागायचं, सुरुवातीला जायचं पुढं आणि ते पूर्ण बर्फ तुडवायचा आणि रस्ता बनवायचा, हे करावं लागायचं. परंतु बाबर काय करायचा, ती जी सेना काम करायला लागले स्वतः घोड्यावर उतरायचा आणि त्या सैन्यामध्ये सामील होऊन त्यांना बर्फ तुडू लागायचा. ह्या गोष्टीमुळं बाबरच्या बाबतीत त्यांच्या सैन्यामध्ये आदर होता, प्रेम होतं. आणि आमिर लोकाला पण बाबर चांगली वागणूक देत होता, जी सरदार मंडळी आहे त्यांना चांगली वागणूक द्यायचा. बाबर हा मैफिलचा शौकीन होता, मद्यप्रेमी होता, निसर्गप्रेमी होता. आणि भारतामध्ये जे पार्क्स आहेत का आपलं उद्याने आहेत, ते उद्यानं बाबरपासून सुरू झालेले आहेत. बाबर उद्यानामध्ये रस होता, उद्यान एखाद्या निर्मिती करण्यामध्ये. असा हा बाबर. ह्या बाबरनंतर आता त्याचा मुलगा हुमायूं येतो, परंतु त्याचा जो कालखंड आहे हुमायूंचा तो पूर्ण संघर्षामध्ये आहे. म्हणजे आता वडिलानं काय केलं, भारतामध्ये फक्त एक पाऊल ठेवलेलं आहे. पूर्ण भारत आपल्या आधिपत्याखाली आलाय का? आधिपत्याखाली आलेला नाही. फक्त भारताचा जे उत्तरेचा थोडाफार भाग आहे तेवढाच भाग बाबरच्या हातामध्ये आलेला आहे.
म्हणजे राजपुताचा थोडा भाग, इब्राहिम लोधीचा पूर्ण भाग, पंजाबचा पूर्ण भाग, परंतु पूर्ण दक्षिण भारत, पूर्व भारत आजही, पश्चिम भारत आजही दुसरी सत्ता आहे ना त्याच्यावर. कारण भारतात एक छत्री अंमल झाली का मुघलांचं? नाही झालेलं, फक्त सुरुवात झालेली आहे, एंट्री केलेली आहे त्यांनी. मग ह्याच भारतात मुघलांनी, बाबरनं जी सत्ता जिंकलेली आहे ते सत्ता टिकवण्यासाठी आणि आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी इथून पुढच्या पिढीला नियमित संघर्ष करावा लागतो. हुमायूं जो आहे, हुमायूंच्या इतका संघर्ष आहे आता आपलं साम्राज्य जे वडिलांना बनवलेलं आहे ते टिकवण्यासाठी. वडील जाण्याच्या अगोदरच हुमायूला ते वडिलांनी सांगितलेलं असतं की आपले जे तुझे भाऊ आहेत त्या सर्व भावासोबत आदराने प्रेमाने राहा, असा सल्ला दिलेला होता. पण तरीही हुमायूचा भावाभावामध्ये फूट पडलेलीच होती. इथपर्यंतचा भाग समजला का परत रिपीट करायचे? लक्षात राहील का? तोंडाकडं तुमच्या बघून तर वाटत नाही लक्षात राहील म्हणून. परत एक बार पूर्ण स्टोरी सांगतो आता, लक्षात घ्या. जाऊ द्या माझा टाइम, पण लक्षात ठेवा. हे मुघल भारतामध्ये आता एंट्री मारलेली आहे त्यांनी. एकदम लक्षपूर्वक बघा. कमी बरा परत सांगतो, नंतर मी एकेकाला विचारणार आहे सगळं. ओ सर नाही, इथलंच नाही विचारणार मी, तर पंजाब, त्याच्यानंतर ट्रान्सऑक्शियाना, ते उझबेकिस्तान, समरकंद तिथून विचारणार आहे. हां, लक्ष द्या, त्याच्यामुळे लक्ष द्या. आता हे पूर्ण कालखंड लक्षात घ्या बाबरचा. मी सगळं आता ह्याच्यामध्ये पूर्ण तुम्हाला बाबर आहे नाही तेवढा आउट करून टाकतो. हां, सगळा बाबर आउट करून टाकतो. सांगू का? लक्षात आता लक्ष द्या. हां, बाबर जे आहे 14 वर्षाचा असताना फरगणा नावाच्या ठिकाणी, म्हणजे ट्रान्सऑक्शियाना प्रदेशातील छोट्याशा भूभागावर बाबरची सत्ता होती. फरगणा नाव होतं. हां, पण त्या टायमिंगला आपापसामध्ये संघर्ष होता साम्राज्याचा विस्तार करण्यासाठी. आणि बाबरनं पण काय केलं, आपल्या चुलत्याच्या विरोधामध्ये संघर्ष केला, युद्ध केलं समरकंद मिळवण्यासाठी. मग दोन वेळेस बाबरनं चुलत्यासोबत काय केलं, युद्ध केलं, हे इथलं समरकंद मिळवण्यासाठी. उझबेकिस्तान आणि तजाकिस्तानच्या मधला भाग आहे ट्रान्सऑक्शियाना. त्या ट्रान्सऑक्शियाना भागामधील छोटासा भाग आहे फरगणा. त्या ठिकाणचा बाबर गादीवर बसलेला आहे, तिथला राजा आहे छोट्याशा भूभागावरचा. आणि तो इकडं काय करतोय, समरकंद जिंकण्याचा प्रयत्न करतोय.
दोन वेळेस त्यानं समरकंद जिंकला आणि दोन्ही वेळेस त्याच्या हातातून समरकंद गेलं. परंतु दुसऱ्या वेळेस बाबरच्या चुलत्यानं काय केलं, बाबरला परास्त करण्यासाठी शैबानी खान नावाचा व्यक्ती, एक उझबेकी नायक आहे, त्याला बोलावून घेतलं. ह्या शैबानी खाननं काय केलं, बाबरचा पराभव केला. आणि बाबरचाच पराभव नाही करून दुसऱ्या इतर जी काही त्यांच्या सत्ता होत्या त्या आपल्या पायदळी तुडवत त्यानं कब्जा केल्या. मग अशावर आता बाबरकडं काबूलकडं वळण्याशिवाय दुसरा ऑप्शन राहिलेला नव्हता. मग 1504मध्ये बाबरनं काय केलं, काबूल आपल्या हातामध्ये मिळवून घेतलं. आणि काबूल आपल्या हातात मिळाल्यानंतर तिथून पुढं 14 वर्ष बाबर आपली जी जन्मभूमी आहे ती जन्मभूमी प्राप्त करण्यासाठी संघर्ष करत राहिला. आणि त्या संघर्षामध्ये हेरातचा राजा जो त्याचा दुसरा चुलता आहे त्याची त्याला मदत मिळाली. परंतु शैबानी खाननं काय केलं, हेरातवर आक्रमण केलं आणि हेरात राज्य पण आपल्या साम्राज्यामध्ये विलीन केलं. मग शैबानी खान इतका स्ट्रॉंग असतानाच 1510मध्ये इराणचा राजा शहा इस्माईल त्यानं काय केलं, शैबानी खानवर आक्रमण केलं आणि शैबानी खानचा त्या ठिकाणी पराभव केला. कोण? इराणचा राजा शहा इस्माईल. मग त्या ठिकाणी शैबानी खानचा पराभव झाल्यानंतर बाबरनं काय केलं, ह्या इराणच्या राजाच्या सैनिकाच्या मदतीनं परत समरकंद जिंकण्याचा प्रयत्न केला. समरकंद जिंकला, इथला समरकंद हा. आणि समरकंद जिंकल्यानंतर त्या ठिकाणी बाबर तिथल्या समरकंदच्या गादीवर बसला. परंतु बाबराला जी वागणूक ॲज अ राजा म्हणून पाहिजेत ती राजा म्हणून वागणूक त्या ठिकाणी मिळत नव्हती. त्याला एका प्रांताचा सुभेदार समजून वागणूक मिळायची. पण काय झालं, ही जी उझबेकी लोक आहेत ते परत संघटित झाले आणि त्यांनी परत बाबरला परास्त केलं. बाबरला तिथून परत समरकंद आपल्या हातातून सोडावा लागला. 1512मध्ये ऑटोमन तुर्कांनी, बरोबर, 1512मध्ये ऑटोमन तुर्कांनी ही पूर्ण ट्रान्सऑक्शियानाचा प्रदेश जिंकून घेतला आणि त्यांच्यावर आता त्या ऑटोमन तुर्काची सत्ता झाली, पूर्ण ट्रान्सऑक्शियानाचा प्रदेश. मग आता बाबरला आता बाबरच्या मनामध्ये काय आलं की आपलं आता इकडं डाळ शिजू शकणार नाही, आपल्याला काय करायचं आता, आपली डाळ आता इकडंच हिंदुस्थानाकडं शिजवावी लागेल. आता हे बघा, हे हे इकडं आपला हे हिंदुस्थान, हे वरी इकडं हे हे समरकंद, हे फरगणा, इथला हे उझबेकिस्तानचा भाग, हे तुर्कमेनिस्तानचा भाग, हे मधला ट्रान्सऑक्शियाना, हे इथं काबूल, इकडं लाहोर, पंजाब आणि हे पुढं आपली दिल्ली, आग्रा.
मग बाबरच्या मनामध्ये आलं की आता बाबा आपली डाळ आता इकडं मध्य आशियामध्ये इकडं आपली डाळ शिजू शकत नाही, आता आपल्याला इकडंच विस्तार करावा लागला आपल्या साम्राज्याचा. मग त्यानं काय केलं, काबूल जिंकला, नंतर लाहोर जिंकलं, पंजाब आपल्या हातात आणला आणि पंजाब आपल्या आधिपत्याखाली आणल्यानंतर संघर्ष अटळ होता आता इब्राहिम लोधीसोबत. कारण पंजाब हातात आला म्हणजे आता दिल्ली पण पाहिजेत ना. मग आता बाबर काय करतं, दिल्लीवर आक्रमणासाठी इकडून लाहोरून कूच करतात. आता इकडून ह्याच्याहून आता बाबर इकडून निघाला दिल्लीवर आक्रमण करण्यासाठी, परंतु इब्राहिम लोधी आणि बाबर आता ह्यांची भेट होते कुठं? पानिपतला, बरोबर. मग पानिपतला आता पानिपत ह्या ठिकाणी युद्ध होणार आहे, पण त्या ठिकाणी आता एक नवीन स्ट्रॅटर्जी बाबर वापरतो. बाबरी सेना इब्राहिम लोधीच्या सैन्यापेक्षा कितीतरी पटीनं कमी आहे, कितीतरी पटीने कमी आहे, तरीही आपल्या सैन्याचे ते दोन भाग करतो. एक भाग शहरामध्ये ठेवतो आणि दुसरा भाग त्याच्या अवतीभोवती खंदन खणतो आणि त्याच्यावर पाला पाचोळा झापतो त्या खंदनावर. मग इब्राहिम लोधीला असल्या गोष्टी काही माहितीच नाहीत, अवगतच नाहीत. इब्राहिम लोधी येतं डायरेक्ट ह्या ठिकाणी आलं का नाही की दोघात युद्ध चालू झालं का नाही की बाबरी दुसरी बाबरी सेना जी आहे ती त्याच्या मागून येते, म्हणजे पुढून पण वार मागून पण वार. अशामध्ये इब्राहिम लोधीच्या सेनेचा पराभव होतो, इब्राहिम लोधी परास्त होतो आणि ही जी दिल्ली आग्रा आहे ते पूर्णतः बाबरच्या नियंत्रणाखाली येतं. मग आता भारतामध्ये एक दुसरा राजा होता, वाट बघत होता, ही बाबर येईल, आक्रमण करेल, निघून जाईल आणि पूर्ण उत्तर भारतातलं जे साम्राज्य आहे त्याच्यावर माझं कंट्रोल होईल. कोण होता तो? राणा संगा. मग आता बाबरचं आणि राणा संगाचं संघर्ष अटळ आहे का? कारण बाबरला इथंच राहायचंय. बाबरला आता श्रीमंती दिसायला लागली, पैसा दिसायला लागला. कारण बाबरनं जी काबूलला काढली ती गरिबीमध्ये दिवस काढलेले आहेत, परंतु ही इकडला प्रदेश श्रीमंत आहे. उगाच भारताला सोन्याची चिडिया म्हटलं जातं का? प्रचंड खजिना बाबरच्या हातामध्ये आला आता. मग बाबर आणि राणा संघा संघर्ष अटळ आहे. 1527ला खानवा या ठिकाणी, आग्र्यापासून 40 किलोमीटरचं अंतर आहे. जो आग्रा आहे त्या आग्र्यापासून खानवा म्हणजे हे ठिकाण 40 किलोमीटरचं अंतर आहे. त्या ठिकाणामध्ये बाबर आणि राणा संघ ह्याच्यामध्ये युद्ध होतं. बाबर सेम स्ट्रॅटर्जी वापरतो, जी पानिपतला वापरली तीच स्ट्रॅटर्जी ह्या ठिकाणी पण वापरतो आणि ह्या युद्धामध्ये बाबर विजयी होतो. परंतु ह्या युद्धात बाबर काय करतात, आता नवीन प्रकारचं युद्ध पुकारतं, ते म्हणजे धर्मयुद्ध, धर्मासाठी जिहाद.
कारण आपली सेना कमजोर झालेली आहे, त्यांच्यात थोडंसं मोटिवेशनची गरज आहे. आणि ज्यावेळेस हे युद्ध जिंकतं त्यावेळेस तो स्वतःला गाजी नावाची पदवी धारण करतो. हा बाबर जो आहे हा निसर्गप्रेमी आहे, उद्यानप्रेमी आहे, मद्यप्रेमी आहे, त्याला मैफिल आवडती आणि सगळ्याचा आवडता आहे. आवडता काय आहे तुम्हाला स्टोरी सांगितली. आता ह्या बाबरच्या नंतर येतं हुमायूं. इथपर्यंतचा भाग समजला? ह्याच्या पुढचा हुमायूंचा भाग आपण लगेचच शिकू.